स्वामी ओम. तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार शुभ दिशेत आहे का? त्याचे शुभ परिणाम मिळतात का तुम्हाला? आजचा आपला विषय हाच असणार आहे. आपण जसं म्हणतो की शीतावरून भाताची परीक्षा होते, त्याप्रमाणे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुमच्या आतली वास्तू कशी असणार आहे हे लगेच लक्षात येतं. वास्तुशास्त्रामध्ये मुख्य प्रवेशद्वाराला खूप महत्त्व दिलेलं आहे. त्याचे काही नियम आहेत, काही शुभ दिशा आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या, तिथं जर तुमचं शुभ प्रवेशद्वार असेल तर त्याचे शुभ परिणाम तुम्हाला मिळतात. फार वेळ न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी vastuexpert भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तुम्ही सगळ्यांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलंच असेल. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी राहिलेलं असेल काही गडबडीमध्ये करायचं ते मला नक्की माहिती की ते आता करणार म्हणून ते. तर मग आता हे मुख्य प्रवेशद्वार कोणत्या शुभ दिशेत असलेलं चांगलं असतं, म्हणजे कोणत्या दिशेत असलेलं शुभ असतं? तर पूर्व, ईशान्य, उत्तर, पश्चिम वायव्य आणि दक्षिण आग्नेय या काही दिशा आहेत जिथं जर तुमचं मुख्य प्रवेशद्वार असेल तर ते शुभ असतं, त्याचे सकारात्मक बेनिफिट्स तुम्हाला भेटतात. त्यानंतर अजून काय नियम आहेत बरं वास्तुशास्त्रामध्ये तुमच्या मुख्य प्रवेशद्वारासाठी? तर मुख्य प्रवेशद्वार हे नेहमी इतर दारांपेक्षा आकाराने मोठं, भक्कम, सुस्थितीत, आकर्षित, सुशोभित असं असणं गरजेचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराचा आकार हा नेहमी आयताकृती असावा. ते अशा प्रकारे बनलेलं असावं, म्हणजे दोन समान आकाराच्या फळ्यांनी बनलेलं असावं आणि त्याचं ओपनिंग म्हणजे उघडताना ते आत उघडावं. उघड आत उघडणारं असेल तर मग ते छान सकारात्मक ऊर्जा आतमध्ये घेऊन येतं. मुख्य प्रवेशद्वार हे नेहमी सुशोभित असावं, छान त्याला पॉलिश वगैरे केलेलं आणि सुस्थितीत असावं. त्याच्यानंतर त्याचे जास्त आणखीन चांगले शुभ परिणाम मिळण्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर त्याच्यावर आपली शुभचिन्ह लावू शकता, जसं की स्वस्तिक, ओम ही काही चिन्ह तुम्ही त्याच्यावर लावू शकता. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला नेहमी उंबरा असायला हवा, म्हणजे चांगल्या प्रकारच्या लाकडापासून बनवलेला, म्हणजे सागवानी वगैरे असा. मुख्य प्रवेशद्वारही चांगल्या प्रकारच्या लाकडापासूनच बनवलेलं असावं, म्हणजे सागाचं वगैरे असं असावं, सागवानी. आता हे काही गोष्टी झाल्या की हे शुभ परिणाम मिळण्यासाठी हे आपण काही या गोष्टी करू शकतो. तर आता काही घरामध्ये ऑलरेडी म्हणजे जर काही तुम्हाला अशुभ परिणाम मिळत असतील तर त्याची कारणं काय बरं, तर ते आपण बघूया आता. म्हणजे कुठल्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे, तर एक तर ते अशुभ दिशेमध्ये असू नये. त्याच्यानंतर मुख्य प्रवेशद्वार हे आपण पाहिलं आता आयताकृती असावं, म्हणजे ते शुभ आहे. पण जर हाफ सर्कल म्हणजे जे अर्ध गोलाकार असं असेल तर मग ते वास्तुशास्त्राप्रमाणे त्याचे काही तुम्हाला फार शुभ परिणाम मिळत नाहीत. आणखीन काय बरं, की मुख्य प्रवेशद्वारासमोर जर खाली जाणारा जिना आहे किंवा विहीर आहे, नाहीतर मग लाईटचा मोठा खांब आहे किंवा मग काहीतरी अडथळा आहे, हॉस्पिटल आहे, स्मशानभूमी आहे आणि जनरेटर्स वगैरे असं मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत. म्हणजे दारासमोरच जर असे मोठे मोठे अडथळे असले तर मग काय, मग आपल्यालाही आयुष्यामध्ये अडथळ्यांना फेस करायला लागतं. तर त्याच्यामुळे मुख्य प्रवेशद्वारासमोर ह्या सगळ्या गोष्टी असू नयेत. आणि मुख्य प्रवेशद्वार हे आता मी कालच रिसेंटली एका घरामध्ये गेले होते, तिथे पाहिलं पूर्ण वाळवी लागली होती घराला, त्या प्रवेशद्वाराला, आणि अशा अशा उभ्या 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 रेषा गेल्या होत्या सगळ्या, म्हणजे कट्स. तर असं जर असेल, आता मुख्य प्रवेशद्वारालाच तुमच्या जर वाळवी लागली तर तिथं काय होणार बरं? आरोग्याची तक्रारी राहणार घरातल्या लोकांच्या, धनहानी राहणार, आर्थिक काहीतरी अप्स अँड डाऊन्स राहणार. कारण असं जर असेल तर काय अट्रॅक्ट करणार बरं ते? नकारात्मक ऊर्जा. त्याच्यामुळं मुख्य प्रवेशद्वार जर तुमचं असं असेल तर मी त्यांनाही काल लगेच सांगितलं की तुम्ही आधी युद्ध पातळीवर ते दरवाजा बदला, आणि जर असं तुमच्याकडेही असेल तर आधी ते बदलून घ्या, त्याला चांगलं नवीन दरवाजा बसवा, आणि जर छोट्या मोठ्या काही डागडुजी म्हणजे नाही का थोडंसं रंग गेला वगैरे तर छान पॉलिश करून घ्या. आणखीन काय नसावं तर मुख्य प्रवेशद्वार जर उघडताना असा करकर आवाज झाला, कर्कश असा नाही का आपण हॉरर फिल्म्समध्ये बघतो, असं ते भूत येतं आणि मग असं दार उघडताना आवाज येतो. मग असं जर तुमचं मुख्य प्रवेशद्वार उघडताना असा जर हॉरर असलेला आवाज आला तर मग काय असणार, तुमच्या घरामध्येही सगळं हॉररच असणार मग. त्यामुळं ते उघडताना आवाज नको कर्कश, त्याला वेळच्या वेळेला ऑइलिंग वगैरे करणं अपेक्षित आहे. त्यानंतर अजून काय गोष्ट तुम्ही अवॉइड केल्या पाहिजे तर त्याच्यासमोर मग आत्ता म्हण बोलल्याप्रमाणे की मग कचरापेटी आहे किंवा मग चपलांचे ढीग आहेत, डस्टबिन बॅग्स पडल्यात, एकीकडे रद्दी पेपर पडलेत, सगळं अस्तव्यस्त आहे. मग असं जर असेल तर बघा तुम्ही पण गेला तर तुम्हाला तरी असं वाटेल का अशा ठिकाणी जावं? मग लक्ष्मी का बरं येईल तुमच्याकडे? त्याच्यामुळं ते व्यवस्थित वेल मॅनेज, जागा नसेल तर वेल ऑर्गनाइज, चपलांना ठेवायला जागा नाही आहे ना, जागेअभावी ते व्यवस्थित लावून ठेवा. जे सगळं सामान आहे ते वेल ऑर्गनाइज छान व्यवस्थित ठेवा, म्हणजे कोणालाही आत येताना छान वाटेल. आणि मग असं जर केलं तर नक्कीच तिथे मग नकारात्मक ऊर्जा येणारच नाही, सकारात्मक ऊर्जा येणार. आणि काय करू शकता तुम्ही तिथे, एक तर ते स्वच्छ ठेवायचं, ते छान प्रकाशित ठेवायचं, छोटी छोटी तुम्ही झाडं लावू शकता, सु म्हणजे त्याला जर आणखीन तुम्हाला डेकोरेट करायचं असेल तर. तर असं हे प्रवेशद्वार जेव्हा तुम्ही ह्या काही नियमांना फॉलो करून करता त्यावेळेला मग तुम्हाला नक्कीच त्याचे शुभ परिणाम मिळतात. मग जेव्हा हे असं वास्तुशास्त्राप्रमाणे ते सगळ्या योग्य पद्धतीने बनलेलं, योग्य दिशेत, शुभ दिशेत बनलेलं प्रवेशद्वार जेव्हा असतं तेव्हा त्या घरामध्ये आनंद, सुख, समृद्धी, संपत्ती, समाधान, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी तिथे असतात. आरोग्य छान आणि ओव्हरऑल तिथले लोकं हॅपी म्हणजे आनंदी आयुष्य जगत असतात. तर मग आता तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार कोणत्या दिशेत आहे मला कमेंट करून सांगा.
आणि ते शुभ आहे का, सुस्थितीत आहे का हेही सांगा. आणि ह्या प्रवेशद्वाराचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. माझ्यासाठी जर काही प्रश्न असतील, सूचना असतील तर मला कमेंट करून कळवा. आणि आता आपण लवकरच देवघराची माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.